नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओचा विषय आहे कापसामधील प्रभावी तणनाशकाचा वापर. कापसामध्ये प्रभावी तणनाशकाचा वापर. कापूस हे आपलं महाराष्ट्रातलं एक प्रमुख नगदी पीक आहे आणि याचा उत्पादन खर्च खूप वाढत चालल्यामुळं शेतकऱ्यांसाठी हे पीक म्हणजे हातभट्ट्याचं पीक झालं आहे आणि जे काही खर्च आहे त्यातला एक मोठा खर्च म्हणजे निंदणावरचा खर्च. निंदायला मजूर मिळत नाही, मिळालं तरी ते पुरत नाही आणि त्याच्यामुळं शेतकरी कापसामध्ये तणनाशकाच्या वापराला जास्त प्राधान्य देत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून कुठल्याही शेतकऱ्याला इच्छा नाही चोर बीटी, अनधिकृत बीटी किंवा राऊंडअप बीटी किंवा B G four, B G five वगैरे जे लावतात, कोणा शेतकऱ्याला इच्छा नाही की बिना बिलाचं आपण लावावं, पण त्याचा उत्पादन खर्च वाढतोय, मजूर मिळत नाही वेळेवर, कापसाचे हाल होतात, तण नियंत्रण करायला, कचरा नियंत्रण करायला फार हाल होतात. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी चोर बीटी, राऊंडअप बीटीचा म्हणजे लागवड केली आहे. पण अजूनही मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी बोलगार्ड टू, विदर्भात सुद्धा, खानदेशात सुद्धा बोलगार्ड टू जे आपलं रेग्युलर कापसाचं वाणं आहेत अशा वाणांची लागवड केली आहे. तर याच्यामध्ये उत्कृष्ट तणनाशक कोणते आणि त्याला कोणत्या पद्धतीने फवारलं म्हणजे आपल्याला चांगले परिणाम मिळतील याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. निवडक तणनाशकामध्ये पेंडॅमिथिलिन हे टेक्निकल अडोतीस पॉईंट सात असलेलं टेक्निकल असलेलं एक गट आहे आणि दुसरा तीस टक्के पेंडॅमिथिलिन असलेला एक गट आहे. याच्यामध्ये अनेक कंपन्यांचं पेंडॅमिथिलिन आहे, जसं आपलं सुद्धा बूस्टरचं झिलर नावानं आहे, रॅलीजचं घेतलं तर टाटा पनिडा नावानं आहे, अजून कुठल्या कंपनीचं घेतलं तर वेगवेगळ्या नावानं आहे. तर हे जे झिलर आहे किंवा पेंडॅमिथिलिन जे आहे हे तणनाशक एक बीजनाशक असून पिकामध्ये उगवणपूर्व याचा वापर हा उगवणपूर्व करता येतो. मग याच्यामध्ये पिकं कोणते, कापसातही वापरू शकतो आपण, सोयाबीनमध्येही वापरू शकतो, उडीद, मूग, तूर या पिकांमध्ये काम करते. पीक लागवडीच्या अगोदर कोरड्या जमिनीत फवारून त्याच्यावर समजा साधारणतः आठ दहा दिवसात पाऊस आला पाहिजे, म्हणजे इन्कॉर्पोरेशन त्याचं जमिनीत मिक्स होणं एकदा व्यवस्थित झालं तर याचे आपल्याला चांगले परिणाम येतात. याचं प्रमाण आहे सातशे मिली प्रति एकर. फक्त याच्यामध्ये हे एक फार जुनं तणनाशक आहे आणि बऱ्याच पिकांना चालत असल्यामुळं याच्यामध्ये काही तणसुद्धा उगून येतात. सर्व पिकांचं सर्व सर्व तणांचं नियंत्रण ते करत नाही, त्यामुळं याला लिमिटेशन्स आहे आणि याची लोकप्रियता फार जास्त वाढली नाही. पण हा एक पर्याय आहे. हा लागवडीच्या आधीचा आहे, नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांच्या लागवडी झालेली आहे, पण नंतरसाठी तुम्हाला कमी पडेल म्हणून मी ही माहिती सांगितली. याच्यामध्ये जसं बूस्टरचं झिलर नावानं आहे व्यापारी नाव, रॅलीजचं पनिडा ग्रँड नावानं आहे, बी एस एफचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावानं आहे. हे सगळे Thirty eight point seven percent C S एकरी सातशे मिली प्रमाणचं हे सगळे पेंडॅमिथिलिन झाले. आता कापसामधील निवडक तणनाशकामध्ये, निवडक तणनाशक कशाला म्हणतात की जे तणनाशक उभ्या पिकात फवारलं किंवा लागवड केल्यानंतर लगेच तीन दिवसात फवारलं किंवा पिकावर जरी पडलं तर पिकाला बाधा होत नाही, अशा तणनाशकाला निवडक तणनाशक म्हणतात. तर कापसासाठी निवडक तणनाशक हेक, एच ई सी के, बूस्टरचं हेक, याच्यामध्ये घटक काय आहे? Pyrithiobac sodium ten percent E C हा घटक आहे. तर हे हेक याचं वैशिष्ट्य असं आहे की हे तुम्ही उगवण पूर्वही वापरू शकता, म्हणजे लागवड झाल्याबरोबर तीन दिवसाच्या आत, किंवा कोरड्यात लागवड केली पाऊस पडल्यानंतर तीन दिवसाच्या आत, किंवा बागायतीत लागवड केल्याबरोबर पाणी दिल्याबरोबर तीन दिवसाच्या आत, म्हणजे कापूस आणि तण दोन्ही निघून यायच्या आधी सुद्धा वापरू शकता. आणि याच्यामध्ये हे उगवण पश्चात सुद्धा, म्हणजे कापूस आणि तण उगून आल्यानंतर सुद्धा हे तणाला जाळण्याचं काम करतं. दोन्ही तणांना, जे तण उगवलं नाही त्याला सुद्धा मारण्याचं काम करतं बियाला, आणि जे तण उगून आलं त्याला सुद्धा मारण्याचं काम करतं, आणि कापसाला इजा होत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे हेक किंवा पायरिथायोबॅक सोडियम हे तणनाशक वापरताना याला काय काय, याचे वैशिष्ट्य काय काय, हे उगवणपूर्व वापरू शकता, उगवण झाल्यानंतरही वापरू शकता. हे गोल पानाचं, रुंद पानांचं आणि काही गवतवर्गीय तणांना सुद्धा हे नियंत्रित करतं. फक्त गोल आणि रुंद पानाचे तर पूर्णच जवळपास होतात, पण गवतवर्गीय तण सुद्धा काही प्रमाणात त्याच्यात नियंत्रित होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये काय आहे की कापूस दोन तीन पानाचा असताना, म्हणजे एकदम छोटा असताना, दोन चार इंचाचा असताना याला शक्यतोवर वापरू नका. याचं कारण की जरी हे निवडक तणनाशक असलं तरी थोडासा पिकाला झटका त्याचा लागतो आणि पीक थोडंसं वाढ खुंटते. त्यामुळे याला कधी वापरायचं, कापूस चार पाच पानाचा झाला, समजा पाच पानाचा कापूस झाला, जमिनीत भरपूर चांगला ओलावा आहे, मस्त जमिनीत ओलावा आहे, कापूस पाच पानाचा झाला तर तण तीन चार इंचाचं असलं तरी चालतं. अशा वेळेस तुम्ही जर याला वापरलं तर उगून आलेलं तण सुद्धा मरतं, तणाचं बी सुद्धा मरतं आणि पुढं जवळपास महिनाभर तण येत नाही. रुंद पानाचे तण, गोल पानाचे तण आणि काही गवतवर्गीय तण यांना नियंत्रित होतात. याच्यात घटक आहे हेक आहे, गोदरेजचं घेतलं तर हिटवीड नावाचं आहे आणि याच्यामध्ये घटक आहे पायरिथायोबॅक सोडियम. तुम्हाला हेक जर घेतलं तर हे नक्कीच वाजवी किमतीत मिळेल, हिटवीडपेक्षा वाजवी किमतीत तुम्हाला मिळेल. मिळालं तर हे घ्या, नाही मिळालं तर हिटवीड तुम्ही घेऊ शकता. याचं प्रमाण, आता पैसे कुठं वाचू शकतो आपण बघा, याचं प्रमाण आहे तीनशे मिली प्रति एकर, म्हणजे एका एकरात तीनशे मिली म्हणजे पंधरा लिटरचे पंप घेतले, दीडशे लिटर पाणी वापरत असले तर दीडशे लिटरला म्हणजे दहा पंपाला तीनशे मिली, म्हणजेच एका पंपाला किती, तीस मिली. प्रमाण कोणत्याही तुमच्या तणनाशकाचं एकरी असतं.
पूर्ण शेतात जर फवारलं तर एका एकरात तणनाशक किती वापरलं जातं, तर पंप किती पडतात तेवढ्या प्रमाणात तुम्हाला समजा दहा पंप पडतात तर एका पंपाला तीस मिली घ्यावं लागेल. समजा पाचच पंप पडले तुमचे तर साठ मिली घ्यावं लागेल, पण शक्यतोवर दहा पंप पडले पाहिजे एका एकरात जर पूर्ण शेतात फवारायचं असेल तर. आता इथं पैसे आपण असे वाचू शकतो किंवा कमी पैशात कसं करू शकतो. कापूस लागवड केला, उगून आला, तण पण उगवलं, आता तुमचे डवरण्या वखरण्या होतात, आंतरमशागत तिथे होते. मग आता चार फुटाचा समजा आपण फट केला आहे, चार फुटाच्या लागवड केली आहे तर तीन फुटात तर तुमचं डवरं चालते, मधातलं सगळं तण तुमचं डवरणीनं किंवा मशागतीमध्ये निघून जातं. तण राहतं कुठं? तासात. कापसाची लाईन जी आहे, जे तास आहे त्या तासात तण राहतं. मग तिथे त्या फक्त तासातल्या तणाला कंट्रोल करायला जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला दहा पंप एकरी लागणार नाही, तुम्हाला पाच पंपातच काम होईल किंवा चारच पंपात काम होईल तुमचं. जर मध्ये मशागत करून फक्त तासातलं तण नियंत्रित केलं तुम्ही तर फक्त पट्टा आणि तेवढ्या पट्ट्यात फवारायला तुम्हाला कमी पंप लागतील, तेवढे पट्टे जरी फवारले तरी सुद्धा तुमचं काम होईल आणि पैशात मोठी बचत होईल. हे हे तणनाशक रुंद पानाचं, गोल पानाचं आणि बऱ्याचशा गवतवर्गीय तणांना सुद्धा नियंत्रित करतं. पण जर तुम्हाला गवतवर्गीय तण त्या शेतात जास्त येत असतील, लांब पानाचे तण त्याच्यात जास्त येत असतील तर याच्यासोबत तुम्ही क्युफॉप सुपर म्हणजे क्युझोलाफॉप इथाईल, आता याच्यामध्ये सुद्धा क्युझोलाफॉप इथाईल पाच टक्केवालंही असतं, दहा टक्केवालंही असतं. टर्गा सुपर वगैरे हे पाच टक्क्यात येतात. त्याचा डोस जो आहे तो चारशे ते पाचशे मिली प्रति एकर म्हणजे चाळीस ते पन्नास मिली प्रति एकर असतो. पण हे जे आपलं क्युफॉप सुपर आहे याचं प्रमाण आहे दहा टक्के, त्यामुळं हे दोनशे ते अडीचशे प्रति एकर म्हणजे वीस ते पंचवीस मिली प्रति पंप. याला तुम्ही दहा लिटर, आपलं पंधरा लिटरचा पंप असेल, दहा लिटरचा पेट्रोल पंप किंवा पंधरा लिटरचा साधा पंप किंवा एकरी दोनशे ते अडीचशे मिली या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. तर हे गवतवर्गीय तण, हराळ, लवाळ, कुंदा बिंदा जे काय गोल आपल्या लांब पानाचे तण आहे हे सगळे कंट्रोल होतात. आता क्युझॅलोफॉप इथाईल म्हणजे हे अधिक हेक हे दोन्ही एकत्र करून तुम्ही वापरू शकता सोबत एकत्र. यांना सगळे गोल पानाचे रुंद पानाचे तण जातील, यांना सगळे तुमचे गवतवर्गीय तण जातील. याच्यामध्ये क्युझॅलोफॉप इथाईल टेन पर्सेंट आहे, याचं मात्रा आहे दोनशे ते अडीचशे मिली प्रति एकर आणि जे पाच टक्क्यावर असतं त्याची मात्रा आहे चारशे ते पाचशे मिली प्रति एकर. दोन्ही तणनाशकं क्युझॅलोफॉप इथाईल अधिक पायरेथिओबॅक सोडियम म्हणजे हेक अधिक क्युफॉप सुपर एकत्र करून तुम्ही मानू शक मारू शकता. कापूस हा पाच पानाचा झाल्यानंतर जमिनीत चांगला ओलावा असताना उगवण पश्चात म्हणजे तण उगवलेले असेल तर उगवलेले तण मरतील आणि पुढं महिनाभर नवीन तण सुद्धा तिथे येणार नाही. असं दोन्ही प्रकारे वापरू शकता.
आता बऱ्याच या कीटकशास्त्रामध्ये बऱ्याच अशा गोष्टी असतात की तिथे माणसाचं डोकं चालत नाही. त्यातलीच एक गोष्ट, जर तुम्हाला आता बघा, हे क्विझॉलोफॉप इथाईल अधिक पायरेथियाबॅक सोडियम वेगवेगळं घेतलं तर पैसे कमी लागतील, रिझल्ट चांगले येतील, हमखास तणाचं नियंत्रण होईल. याचंच काय केलं कंपन्यांनी, एकत्रित तणनाशक काढलं. पायरेथियाबॅक सोडियम सहा टक्के आणि क्विझॉलोफॉप इथाईल चार टक्के आणि त्याचं प्रमाण ठेवलं पाचशे मिली प्रति एकर. आणि मग ते जर कॉम्बिनेशन जर आपण वापरलं तर अर्धा लिटर एकरी वापरावं लागतं. त्याच्या रिझल्टबद्दल बरेच शेतकरी समाधानी नाही. तांत्रिकदृष्ट्या जर पाहिलं तर दोन्ही घटक एकत्र केलेले, पण एका बाटलीत आहे. आपण इथं जे टाकतो हे टँक मिक्स म्हणजे फवारणीच्या पंपात किंवा ड्रममध्ये टाकतो आणि नंतर वापरले जातं. हे बाटलीत बनवून येतं, त्यामुळं किती दिवस आधी बनवलेलं आहे आणि त्याची क्रिया काही होते का, का काय होतं मला त्यात केमिस्ट्रीबद्दल सांगता येणार नाही, पण बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुभव आहे की जे एकत्रित तणनाशक आहे हे कापसाचं, जे बायर घासा नावाने विकते, धानुका डोझोमॅक्स नावाने विकते किंवा तुमचं हिटविड मॅक्स नावानं विकते, आपलं हे तुमचं गोदरेज हिटविड मॅक्स नावानं विकते, बायर घासा नावानं, धानुका डोझोमॅक्स नावानं, वीड आउट सुपर नावानं भारत विकते. तर हे कॉम्बिनेशन आहे. तसं जर पाहिलं तर कॉम्बिनेशनचे रिझल्ट असेच यायला पाहिजे, दोन्ही एकत्र केले तसे, पण तसे येत नाही असा बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे हे तुम्हाला वापरायचं नाही वापरायचं मी त्याच्याबद्दल काही सांगत नाही. माझा स्वतःचाही अनुभव असा आहे की दोन वेगवेगळे घेऊन एकत्र टाकले तर पैसेही वाचतात, रिझल्टसुद्धा चांगले येतात. तर हे तणनाशक निवडक तणनाशक आहे. हे तुम्ही कापूस पाच पानाचा झाल्यानंतर जमिनीत चांगला ओलावा असताना कापसावर फवारा. तुरीचे आंतर पीक असेल, पाटे असेल तर तुरीच्या तासात फवारू नका, फक्त कापसाच्या तासात फवारा. याचा अजून काय गोष्टी महत्त्वाच्या, एकरी दीडशे ते दोनशे लिटर पाण्याचा वापर करा, कारण कमी पाणी, आता हे एकरी दीडशे लिटर कशासाठी, पूर्ण शेतात फवारायचं असलं तर, पण तुमचे जर चारच पंप होतात तर तुमचं साठ लिटरच पाणी होईल, मग हरकत नाही. साधा किंवा बॅटरीचा हातपंप, पेट्रोल पंप बिलकुल वापरू नका, साध्या पंपानं वापरा. फ्लड जेट किंवा फ्लड फॅन नोझल वापरा, म्हणजे त्याचा असा फड्यासारखा फवारा चालतो, ते खूप चांगलं आहे. स्वच्छ पाणी वापरा, गढूळ पाण्यात याचे रिझल्ट येत नाही. पिकांमध्ये निवडक तणनाशकाचा वापर करा, योग्य एकरी प्रमाण वापरा, अगोदर वापरल्यास नंतर परत वापर शक्यतो टाळा. समजा तुम्ही आधी वापरला असेल हे उगवणपूर्व, नंतर मग पन्नास चाळीस पन्नास दिवसाला वापरायचं, जमिनीत चांगला ओलावा आहे तर वापरू शकता, पण शक्यतोवर वापर टाळलेला बरा. तर या पद्धतीनं बरेच शेतकरी कन्फ्यूज आहेत आणि बरेच शेतकऱ्यांच्या मनात खूप मोठे संभ्रम आहेत कापसामधल्या तणनाशकाबद्दल, त्यामुळं हा मुद्दाम आपण व्हिडिओ बनवला. तर या पद्धतीनं आपण तणनाशक वापरून कापसातलं तण नियंत्रित करू शकता. धन्यवाद.